नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे जानकी आणि ऐश्वर्यामध्ये पैज लागलेली आहे. तर ह्या दोघींपैकी कोण जिंकेल आणि कोण हारेल, काय वाटतं तुम्हाला? तरी ते आपल्याला पाहायला मिळेल की दोघीही जोर लावून ऐश्वर्या आणि जानकी सारंग आणि ऋषिकेश ह्या दोघांनाही जोर लावून ओढत असताना आपल्याला दिसणार आहेत. तर हे गाडा ओढत असताना जानकीकडून तो गाडा अडकतो आणि गाडा अडकल्यानंतर आता काय करायचं हे सुचत नाही. तर लगेच ऐश्वर्या पळत जाते आणि हे हे मी जिंकले असं म्हणत ती ओरडायला लागते आणि किंचाळायला लागते. तर जानकी शर्यत पूर्ण जिंकते आणि ती एकदम फुल स्टॉपपाशी येऊन थांबते. तर पाठीमागे पाहते तर काय आश्चर्यकारक सगळं घडलेलं आहे. तर इथे ऐश्वर्या जानकीला म्हणते लगेच, पाहिलं मीच जिंकणार आणि तुला मी म्हणाले होते ना ऐश्वर्या जिंकणार म्हणजे ऐश्वर्या जिंकणार. यावरती जानकी ऐश्वर्याला म्हणते, जिंकण्याच्या नादामध्ये तू पाठीमागे काय सोडून आले आहेस ते तरी पहा. आता आश्चर्यकारक घडणार आहे की पाठीमागे ऐश्वर्याने नेमकं काय सोडलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर ऐश्वर्याला सुद्धा आता हे सत्य पाहून धक्का बसलेला आहे आणि सगळ्यांना मात्र आनंद झालेला आहे की ते ऋषिकेश आणि जानकी दोघेही जिंकलेले आहे. तर ऐश्वर्याचं तोंड मात्र पडलेलं आपल्याला दिसणार आहे. बघा तिचा चेहरा कसा झालेला आहे. ऐश्वर्याचा चेहरा पडलेला आहे.